नमस्कार, स्वागत करते तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे कालच्या प्रसादासाठी मी काय बनवलं होतं ते. व्हिडिओ पाहताना तुम्हाला अंदाज आलाच असेल की मी कशाची तयारी करते. तर मी काल प्रसादासाठी बनवले होते vadapav, त्याचीच तयारी चालू होती. तोपर्यंत इथे बाहेर अंगणामध्ये छोट्यांची गडबड चालू होती. छोट्यांसोबत काही मोठेसुद्धा खेळत होते आणि खूप मजा येत होती, धमाल चालू होती सर्वांची अंगणामध्ये. बघा कसे आंधळी कोशिंबिरीचा खेळ चालू आहे आणि हे बघा इथे चिटिंग करायची चालू आहे. तुमच्याकडे पण गावी सर्व एकत्र आल्यावर अशी धमाल असते का? मला कमेंट करून नक्की कळवा.
पप्पा मी आहे.
यांनी कोपरा धरलाय दोघींनी. इकडे या ज्या दोन मुली दिसतात त्या दोन्ही माझ्या पुतण्या आहेत आणि फॅमिली माझी खूप मोठी आहे, त्यामुळे भरपूर भाचे भाच्या पुतण्या पुतणे मुला मुलांनीच घर भरून जातं. इकडे सर्वांची धमाल चालू होती तोपर्यंत मी आतमध्ये वडे तळायला सुरुवात केलेली होती. जवळपास मी पंचेचाळीस एक वडे तळले असतील. काल सुट्टी असल्यामुळे सगळेच घरी होते आणि सगळेच आरतीसाठी येणार होते, त्यामुळे आरतीसाठी भरपूर लोक येणार होते आणि मला भरपूर सारा प्रसाद बनवावा लागणार होता. लसणाची चटणीसुद्धा मी बनवली होती वडापावसोबत खाण्यासाठी. आणि आता इथे मी vadapav भरायला घेतले होते. लहान मुलांसाठी बिना चटणीचे vadapav भरवून ठेवायचे होते आणि मोठ्यांसाठी चटणी लावून ठेवायचे होते. हे लहान मुलांसाठीचे बिना चटणीचे vadapav होते जे वेगळे ठेवले होते आणि मोठ्यांसाठी चटणी लावलेले vadapav वेगळे ठेवले होते. हे पहा, तुमच्याकडे पण प्रसादाला असं काही वेगळं बनवतात का? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून मला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.